नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नंगारा म्युझियम लोकार्पणास महागाव तालुक्यातील 10,000 बंजारा समाज जाणार. श्री क्षेत्र पोहरागड येथे बंजारा विरासत नगारा म्युझियमचा लोकार्पण सोहळा दिनांक 5 ऑक्टोबर रोजी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते होणार असून त्याकरिता महागाव तालुक्यातील 10,000 बंजारा समाज बांधव जाणार असल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य BN Chauhan, माजी नगरसेवक राजीव राठोड यांनी म्हटले आहे. या सोहळ्याकरिता तालुक्यातील प्रत्येक गावागावात जनजागृती करण्यात आली आहे. बंजारा समाजाच्या परंपरा आणि संस्कृतीची साक्ष देणाऱ्या या वास्तू संग्रहालयाचा लोकार्पण सोहळा हा मोठ्या दिमाखात पार पाडला जाणार असून या वेळी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री तसेच देशभरातून अनेक राज्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, बंजारा समाजाचे संत महंत देखील उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्व बंजारा समाजातील मोठ्या संख्येने या सोहळ्यात उपस्थित राहावे. डॉक्टर BN Chauhan व राजीव राठोड यांनी समाज बांधवाशी संवाद साधून आवाहन केले. यावेळी तांड्याचे नायक कारभारी बाबूसिंग मुंडे, रमेश चव्हाण, फुलसिंग राठोड, देवसिंग राठोड, गोकुळ चव्हाण, रमेश राठोड, डॉक्टर अरविंद पवार, संतोष राठोड, अमोल राठोड, विजय राठोड, नरेंद्र जाधव, इंदल राठोड, गोविंद जाधव, सुखदेव चव्हाण, दामू आडे, देवानंद राठोड, राहुल राठोड, पवन राठोड, परमेश्वर जाधव सहभागी होते. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
बंजारा विरासत नंगारा म्युझियम लोकार्पण सोहळा उद्या दिनांक 5 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व यवतमाळ जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड व सर्व मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी या लोकार्पण सोहळ्याकरिता, ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्याकरिता सर्व समाज बांधवांनी व महागाव तालुक्यातील सर्व जनतेने सहभागी व्हावे.